नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Kokani Kishor. पाठीमागे बघितलं तर सर्व गावचं वातावरण आहे, तिकडे तात्या वगैरे आहेत, आनंददादा आहे आणि आपण आलेलो आहोत ते आपल्या सड्यावरती. आपला विराचा आंबा आहे, त्या परिसरामध्ये आपण काजूची आणि कलमाची काही झाडं लावणार आहोत. त्यासाठी आपण या विराच्या आंबा परिसरात आलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला आम्ही कलमाची आणि आंब्याची झाडं किती लावली, कशी लावली, तात्यांनी आणि दादांनी कशा प्रकारे मेहनत घेतली, या सर्व गोष्टी पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. गावचा परिसर बघा मित्रांनो, सर्वत्र जंगल जे आहे ते हिरवगार झालेलं आहे. तिकडे डोंगरामध्ये बघा पाऊस किती उठलेला आहे तो, आणि सर्वगार ही हिरवीगार चादर जी आहे पावसामध्ये ती पृथ्वीवरती पसरलेली आहे. इकडे पाहिला तर जे आपले कामगार आलेले आहेत तात्या वगैरे, त्यांचा रेनकोट आहे, पाण्याची बॉटल वगैरे त्यांनी आणलेली आहे. इकडे काजूची झाडं आहेत, कलमाची आहेत, अर्धी झाडं तिकडे गेलेली आहेत. तिकडे जे आहेत तात्या वगैरे आहेत ते खड्डे मारत आहेत झाडांसाठी पंधरा पंधरा फुटांवरती, ते देखील आपण पाहूया. चला, हे बघा इकडे काम चालू आहे खड्डे मारायचं पंधरा पंधरा फुटांवरती. इकडे आपले भरत तात्या आहेत, बाबू तात्या आहेत, उमेश आहे, तिकडे आनंददादा आहे, तो झाडावरती चढलेला आहे.
आणि खाली आली इंग्लिश.
झाडांच्या वरच्या ज्या फांद्या आहेत झाडाच्या त्या खाली पाडतोय तो, तोडतोय तो.
खाली आतमध्ये काय गेलेली कशी कोणास ठाऊक. आम्ही बोलतो अरे इंग्लिश इंग्लिश, अरे म्हणतात नुसतं आतमध्ये कुठली इंग्लिश ठेवली ती तुझ्या बाहेरचे.
हे बघा एक खड्डा पाडून झालेला आहे आणि पुढे जो आहे
मला बोलतो इंग्लिश इंग्लिश इंग्लिश, इथे कुठे इंग्लिश
तो एक खड्डा पाडून झालेला आहे. असे पंधरा पंधरा फुटांवरती दोन खड्डे पाडलेत. अजून आपल्याला जे आहेत ते बारा खड्डे पाडायचे आहेत. एकूण पंधरा झाडं जी आहेत ते आपल्याला ह्या परिसरात लावायची आहेत, ह्या सोंड्यांमध्ये आणि इकडे वरच्या सोंड्यांमध्ये. बघूया किती वेळ लागेल ते आपल्याला. आज आजचा टार्गेट जो असणार आहे आपला तो पंधरा झाडे लावण्याचा असणार आहे.
तिकडे का नाही? हा खाल्ला उचलली तिथे ती उभी आहे उभी.
या सोंड्यामध्ये मित्रांनो दोन खड्डे मारून झालेले आहेत पंधरा पंधरा फुटांवरती. आणि याच्यामध्ये आपण जे सेंद्रिय खत जे आणले त्यांनी ते टाकलेलं आहे आणि उमेश जो आहे त्यांनी मीठ आणलेलं आहे, मीठ टाकत आहे. आणि आता ह्या वरच्या सोंड्यानंतर आता आपण खाली चाललेलो आहोत. खाली देखील आपल्याला दोन झाडं लावायची आहेत, त्यासाठी तात्या जे आहेत ते पुढे गेलेले आहेत खड्डे मारायला. मित्रांनो, पहिलं जे झाड आहे ते आपल्याला लावून झालेलं आहे कलमाचं आणि इकडे तात्या वगैरे आहेत ते दुसऱ्या खड्ड्यामध्ये गेलेलं आहे, दुसरं कलमाचं झाड लावायला.
लेवल बरोबर आहे ना? जरा वरती असलं तर चालेल, पण खाली नाही.
बरोबर आहे, बरोबर. आणि आपलं हे दुसरं झाड आहे ते इथे लावून झालेलं आहे आता मित्रांनो. आणि आता आपण खाली चाललोय, तिकडे तात्या इथे खड्डे मारतायत दोन दुसऱ्या दोन झाडांसाठी. खाली आपल्याला दोन खड्डे मारायचे आहेत, त्यासाठी ह्या चोंड्यामध्ये दोन खड्डे मारायचे आहेत, इकडे मारायचे आहेत समोर आणि एक ह्या जागेवरती मारायचा आहे. तात्यांनी खड्डे मारायला सुरुवात केलेली आहे, हातामध्ये पिकाव आहे. तात्या हे गावी स्थायिक असतात, त्यामुळे त्यांना सवय आहे गावच्या कामांची. इकडे मित्रांनो आपले दोन झाडं आहेत ते लावून झालेले आहेत. आणि आता खालच्या पट्ट्यामध्ये इथे बघा आनंददाने एक खड्डा काढलेला आहे आणि इकडे जे आहे ते बाबू तात्या दुसरा खड्डा काढतायत दुसऱ्या दोन झाडांसाठी. मित्रांनो कालच्या तुलनेमध्ये आज जो आहे ना तो पाऊस कमी आहे, त्यामुळे काम जे आहे ते फटाफट होतं आहे. वरती इकडे दोन झाडं आपली जी आहेत ते लावून झालेली आहेत आणि खालच्या सोंड्यामध्ये आता दोन खड्डे मारून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर तिसरा जो खालचा सोंडा आहे त्याच्यामध्ये चाललेले आहेत तिसरा खड्डा पाडायला. आणि तिकडे तात्या जे आहेत ते खालच्या सोंड्यामध्ये गेलेले आहेत खड्डे पाडायला. आनंद आहे तो खत टाकतो इकडे या खड्ड्यामध्ये. पाऊस बघा, पाऊस याचे चिन्ह आहेत आता, सर्वत्र काळोख जो आहे तो पसरलेला आहे. तर मित्रांनो आतापर्यंत आपली पाच झाडं जी आहेत ती लावून झालेली आहेत. इथे वरच्या सोंड्यामध्ये आपण दोन झाडं लावलेली आहेत आणि इकडे जर पाहिलं तर हे पाठीमागे एक आणि इकडे दोन झाडं, अशी एकूण आपली पाच झाडं लावून झालेली आहेत. तात्या वगैरे जे आहेत ते पुन्हा खालच्या सोंड्यामध्ये गेलेले आहेत, तिथे आपल्याला झाडं लावायची आहेत. तिकडे भरत तात्या जे आहेत ते खड्डे मारून घेत आहेत फक्त, आणि इकडे आम्ही जे आहोत ते त्या खड्ड्यांमध्ये झाडं लावून घेतोय, खत टाकून घेतोय, मीठ टाकून घेतोय, जेणेकरून आपलं काम जे आहे ते फटाफट होईल. ह्या खालच्या सोंड्यामध्ये मित्रांनो खड्डा जो आहे तो मारून झालेला आहे. आणि तिकडे पुढे जर आपण गेलो तर बघा इथे खड्डा मारून झाला होता भरत तात्याने, तिथे काजूचं झाड लावलेलं आहे. ह्या सोंड्यामध्ये आपण काजूची झाडं लावतोय सर्व.
हा, तुमचे किती आहेत?
आणि ह्या शेवटच्या खड्ड्यामध्ये ह्या सोंड्याच्या इथे देखील आपण काजू लावतोय. झाला ना फायनली ह्या सोंड्याचा शेवटचा जो काजू आहे तो लावून झालेला आहे. तर मित्रांनो बरोबर सकाळचे सव्वा अकरा वाजलेले आहेत. साडेनऊ वाजता आपण आपल्या कामाला सुरुवात केली होती झाडे लावायच्या. आतापर्यंत दहा झाडं आहेत ती लावून झालेली आहेत, पाच काजूची आणि पाच कळमाची, आणि उरलेली जी आहे ती पाच काजूची झाडं ते आपल्याला तिकडे ते आंब्याचे झाड दिसते त्याच्या वरच्या सोंड्यामध्ये लावायची आहेत. सर्वजण तिकडे गेलेले आहेत. पाऊस रिमझिम पडत आहे. भेटू आपण डायरेक्ट आता त्या वरच्या सोंड्यामध्ये.
मित्रांनो, इथे आपण उरलेली जी पाच झाडं ती लावत आहोत. तिकडे वरती एक लावायचं आहे. इथे एक खड्डा पाडलेला आहे तात्याने मगाशी, काजूचं झाड आहे. आणि तिकडे पुढे देखील एक खड्डा पाडत आहेत काजूचं झाड लावायला. इकडे आनंददादा आहे, माती घेतोय आणि तात्या जे आहेत ते खड्डे पाडत आहेत कंटिन्यू, त्यामुळे काम जे आहे ते आपलं फास्ट होतं आहे. इकडे मागे जो आहे तो उमेश जो खड्डा पाडला आहे त्याच्यामध्ये काजूचं झाड आहे ते लावून घेतोय. काजूचं झाड आहे, सरी दोन वर्षाची काजूची झाडं आपण लावतोय आणि तीन वर्ष ते साडेतीन वर्षाची ही कलमाची झाडं आहेत.
नाही हो, जास्त झाले ना हो.
मित्रांनो, साडे अकरा आहेत ते वाजून गेलेले आहेत. सव्वा अकरा वाजता आपण पुन्हा एकदा या वर्षा सोंड्यामध्ये आलो होतो. पाच जी उरलेली आपली काजूची झाडं होती ती लावायला. आणि इकडे जर मागे पाहिलं तर आनंदाचा जो आहे त्यांनी सर्व जी पाच झाडं आहेत ती या सोंड्यामध्ये लावून त्यांनी घेतलेली आहेत. इकडे समोर जर आपण पाहिलं तर इकडे जे आहेत ती झाडं सर्व जी आहेत ती या सोंड्यामध्ये काजूची लावून झालेली आहेत. आणि इकडे जे आहेत ते झाडाला आपल्या सपोर्ट म्हणून आपण झाडाला मोठमोठे काटे जे आहेत ते लावून घेतोय आणि झाड जे आहे ते त्याला बांधून घेतोय. अशा प्रकारे झाड जे आहे ते या मोठ्या काठीला बांधून घेतोय आणि त्यासाठी इकडे आनंदाचा आहे तो मोठ्या मोठ्या काट्या आहेत त्या झाडाच्या काढतोय झाडांना सपोर्ट म्हणून लावण्यासाठी. तिकडे तात्या देखील आहेत, तिकडे तात्या देखील आहेत ते झाडाला सपोर्ट म्हणून धाग्याने बांधून घेत आहेत त्या मोठ्या काठीला. समोर पाहिलं तर आपले भरत आहेत ते खत घेऊन आलेले आहेत. आपलं खत जे आहे ते संपलं होतं आणि त्यामुळे ते घरी गेले होते खत आणायला. मित्रांनो, ही जी पंधरा झाडं आहेत ती इथे लावून झालेली आहेत. आपण पाच कलमाची झाडं लावली आणि दहा जी आहे ती काजूची झाडं लावली. आणि आता आपल्याला जायचं आहे ते आपल्या सड्यावरच्या परिसरात, तिथे आपण पाच काजूची आणि पाच कलमाची झाडं लावणार आहोत आपल्या समाधीजवळ. भेटू आपण डायरेक्ट आता तिकडे आपल्या समाधीजवळ. मित्रांनो, पाऊस जो आहे तो चालू झालेला आहे. तिकडे वरती उमेश जो आहे तो काजूला खत टाकतोय. तिकडे समोर जर पाहिलात तर पाऊस बघ किती उठलेला आहे. तात्यावर खाली गेलेले आहेत तिकडे समाधीकडे. मित्रांनो, हा आपला सड्यावरचा परिसर आहे. वरती आपल्या आत्याची समाधी आहे. इकडे गौतम तात्याचा काजू आहे, त्याच्याबरोबर वरती आपण जे आहोत ती ही कलमाची आणि काजूची झाडं लावतोय. तात्या जे आहेत आपले ते झाडं लावत आहेत, पाच कलमाची आणि पाच काजूची. त्यासाठी आता आपण आपला जो विराचा आंबा होता तिथे सकाळी काम केलं आणि तिकडे दहा काजूची आणि पाच कलमाची झाडं लावली. इथे आपल्याला पाच काजू आणि पाच कलमाची झाडं लावायची आहेत. त्यासाठी तात्या वगैरे जे आहेत ते काम करत आहेत.
इकडे आपले जे भरतात्या आहेत ते खड्डे खोदतात आणि तिकडे आपले बाबूतात्या आहेत ते खड्डे खोदत आहेत. किती वेळ लागेल ते बघूया, कारण दुपार झालेली आहे. थोड्या वेळाने जेवायची वेळ होईल आणि पुन्हा आपण तीन वाजता आपल्या कामाला सुरुवात करणार आहोत. इकडे मित्रांनो तात्या आणि आनंद आहे तो खड्डे मारत आहेत. इथे कलमाची झाडं लावायची आहेत आणि बरोबर अपोजिट इकडे आपले भरत तात्या आहेत ते खड्डा मारत आहेत कलमांसाठी. आणि हा परिसर बघा इकडेचा, खाली हेलवण्याचा परिसर आहे आपला. आणि हा समोर जो आहे तो सर्व हा सड्यावरचा परिसर आहे. बरोबर सव्वा एक वाजलेला आहे आणि आता जेवायची वेळ झालेली आहे. या आपल्या आपण सड्यावरच्या परिसरामध्ये दहा आपल्या झाडं लावायची होती, बरोबर सहा खड्डे आहेत ते मारून झालेले आहेत. पाठीमागे जर पाहिलं तर सर्व घरी निघाले आहेत जेवणासाठी आणि आपण जेवून आलो त्यानंतर आपण चार खड्डे मारणार आहोत आणि नंतर जी झाडं आहेत आपली दहा ती या ठिकाणी लावून घेणार आहोत. भेटू आपण डायरेक्ट आता जेवल्यानंतर पुन्हा एकदा सड्यावरती आपल्या. तर मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बरोबर तीन जे आहे ते वाजून गेलेले आहेत आणि आपण आपलं जेवण आटपून आलेलो आहोत. पाठीमागे जर पाहिलं तर इकडे आपण झाडं जी आहेत ते घेऊन आलेलो आहोत आणि उरलेली तीन झाडं आहेत ते आपल्याला ह्या खालच्या चोंड्यामध्ये लावायची आहेत. तिथे तात्या जे आहेत ते खड्डे मारून घेत आहेत आणि भरत तात्या आहेत ते पुन्हा गेलेले आहेत ते घरी, जे खत आहे ते राहिलेलं आहे ते आणायला गेलेले आहेत. तर आता आपण हे खाली तीन खड्डे मारणार आहोत आणि त्यानंतर ही जी आपण झाडं आणलेली आहेत घरातून आंब्याची आणि कलमाची ती लावणार आहोत. मित्रांनो झाडं लावायला वेळ लागत नाही खड्ड्यांमध्ये, परंतु खड्डे मारायला खूप वेळ लागतो सकाळपासून. त्यामुळे आपण ते उरलेले तीन खड्डे आहेत ते पहिले मारून घेतोय आणि त्यानंतर लगेच या दहा खड्ड्यांमध्ये आपण जी झाड झाडं लावणार आहोत काजूची आणि आंब्याची ती लावून घेणार आहोत. इकडे बघा खालच्या झोंड्यामध्ये बाबूदादा आहेत त्यांनी खड्डे मारायला सुरुवात केलेली आहे. इकडे उमी आहे जोडीला आणि आनंददा देखील आहे. तात्यांनी आहे ते हातामध्ये पिकाव घेतलेलं आहे आणि खड्डे मारायला सुरुवात केलेली आहे. इकडे मित्रांनो तीन खड्डे आपले पाडून झालेले आहेत कलमासाठी आणि तिकडे वरती जे आहेत ते काजू आणि आपण लावत आलेलो आहोत. इकडे ह्या शेवटच्या आपण बांधाच्या टोकाला हे कलमाचं झाड लावतोय. आनंददा आहे तो माती घेतोय. झाड बघा किती मोठं आहे ते, तीन वर्षाचं झाड आहे कलमाचं. खड्डे सर्व ते मारून झालेले आहेत आणि आता आपण या खड्ड्यांमध्ये खत टाकून घेतोय. त्यानंतर आपण झाडं लावणार आहोत. हे सर्व खड्डे मारलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण खत जे आहे ते टाकून घेतोय. हा, ही खताची पिशवी आहे, तात्या गेलेली मग अशी आणायला, खत घेऊन आलेत. आणि हे तीन वर्षाची सर्व कलमाची झाडं आहेत. एक तास झालेला आहे मित्रांनो, आपण तीन वाजता आलो आहे, साडेतीन पावणे चार झालेले आहेत आणि पाठीमागे काम आहे त्याला जोर चढलेला आहे, कारण ऊन जे आहे ते पडलेलं आहे, पाऊस थांबलेला आहे.
आणि त्यामुळे खड्डे पटकन मारून झालेले आहेत. आणि आता अर्ध्या तासामध्ये हे जी सर्व झाडं आहेत ती लावण्यात येणार आहेत आणि त्यानंतर ठोक सेवा करणार आहोत.
काटा कुठे दिसला की काय?
तात्याने ऑलरेडी तिकडे सुरुवात केलेली आहे. झाडांच्या वाटले जे करवंदाची झाडं आहेत ओली ती लावून घेत आहेत, जेणेकरून डुकरं वगैरे आहेत किंवा गुरं आहेत ते आपल्या झाडांना जे आहे ते नुकसान पोचवणार नाही या उद्देशाने.
बरं आहे, बरं आहे.
हे झाड बघा किती मोठं आहे कलमाचं, माझ्या हाईट एवढं आहे, म्हणून तात्या मगाशी म्हणाले की पुढच्या वर्षी त्याला मोहर नक्की येईल. दोन लावून झाली ना रे?
हो, दोन लावून झालेले आहेत.
हे काजूचं झाड लावलं आहे आणि पुढे देखील तिकडे काजूचं झाड जे आहे ते लावून घेतलं आहे. तात्या जे आहे ते टोक सेवा करून घेत आहेत.
बाबा थोडा थोडा आहे ना खिशात.
झाडाच्या वाटले जे आहेत ते शेव लावून घेत आहेत काटेरी, जेणेकरून गुरं वगैरे आहेत ते झाडाला काय नुकसान पोचवणार नाही. हे सर्व शेवे काढून ठेवलेले आहेत तात्याने मगाशी. इकडे मित्रांनो आपण कलमाचं झाड लावणार होतो, पण तात्या म्हणतात की नाही आपण इथे काजूचं झाड लावूया, त्यामुळे आपण ह्या कोपऱ्यामध्ये काजूचं झाड लावतोय. वारा बघा किती सुटलाय, काय काय ढग आलेत पुन्हा एकदा. मगाशी ऊन पडलं होतं. तिकडे खालच्या सोंड्यामध्ये उमेश जो आहे तो खत टाकतोय त्या खंड्यामध्ये. तिकडे तात्या जे आहेत ते झाडं घेऊन जात आहेत तिकडे लावण्यासाठी, आणि तात्या जे आहेत ते झाडांना काट्या बांधून घेत आहेत सपोर्ट म्हणून. आणि इकडे आम्ही आहोत ते काजूचं झाड लावून घेतोय.
आणि बिना आली.
आणि इकडे कलमाची झाडं जी आहेत ते लावायला सुरुवात केलेली आहे बघा. हे एक झाड आहे आणि तिकडे पुढे एक झाड नेऊन ठेवलेलं आहे. हे देखील कलमाचं झाड खूप मोठं आहे, तीन साडेतीन वर्षाचं आहे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
जसं की हे झाड आपण लावलं होतं मोठं, त्याचप्रमाणे हे देखील झाड आहे. तात्याने खूप मोठी झाडं घेतलेली आहेत तीन साडेतीन वर्षाची.
तीन साडेतीन वर्षाची, दोन तीन गाड्या लागतील.
आईला लय भारी आहे मित्रांनो हे झाड. हे झाड घेऊन चाललो आहे मी खाली आता तिकडे त्या खड्ड्यामध्ये आपल्याला लावायचं आहे ते, त्यामुळे हेवी आहे खूप. हा याची हाईट बघा केवढी आहे, माझ्यापेक्षा उंच आहे. तीन साडेतीन वर्षाचं झाड आहे कलमाचं. ते आता घेऊन मी खाली चाललेलो आहे.
असं झाड उभं उभं राहिलं पाहिजे. ते आनंद, तो मगाचा डांबा आणला तो आहे इथे लाव त्याला.
हा हा हा.
तर मित्रांनो, इथे खालच्या सोंड्यामध्ये ही तीन कलमाची झाडं आहेत ती लावून झालेली आहेत. हे पहिलं, हे दुसरं आहे कलमाचं झाड आणि तिथे खाली ठोक सेवा करतायत तात्या. हे तिसरं कलमाचं झाड. अशी सर्व झाडं जी आहेत ती लावून झालेली आहेत. साडेचार आहेत ते मित्रांनो वाजून गेलेले आहेत आणि आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. सर्व झाडं जी आहेत ती लावून झालेली आहेत, फक्त ठोक सेवा आहे जो करायचा बाकी आहे. तर तिकडे मागे जर बघत असाल तर आपले भरत तात्या आणि बाबू तात्या करत आहेत, बरोबर आनंददादा आहे. तात्या इकडे झाडं आहेत ती बरोबर बांधून घेत आहेत. बरोबर माझ्या मागे जर तुम्ही पाहिलं तर इकडे सर्व जी आहे ती काजूची झाडं आपण ह्या सोंड्यामध्ये लावलेली आहेत लाईनशीर, आणि ह्या खालच्या सोंड्यामध्ये आपण कलमाची झाडं लावलेली आहेत. थोड्या वेळाने आपण हे सर्व वाइंडअप झालं की घरच्या दिशेला निघणार आहोत आणि आपल्या व्हिडिओला इथेच थांबवणार आहोत. बघूया अजून आपल्याला किती वेळ जातोय, कारण पाऊस जो आहे तो इथे बघा मागे उठलेला आहे चारही दिशाने आणि पाऊस पडायच्या आधी आपण निघण्याचा प्रयत्न करणार आहोत सड्यावरून आपल्या. इथे बघा आता ठोकसे लावून घेत आहेत. हे करवंदाची सर्व झाडं आहेत आणि या करवंदाच्या झाडाला छोटे छोटे काटे असतात, त्यामुळे झाडाच्या वाटल्या आपण लावून घेतोय, जेणेकरून गुरं वगैरे आहेत ते त्या आपल्या झाडाला काही नुकसान पोचवणार नाही.
आनंद लावून द्यायचा आहे तो खड्डा मारू.
हो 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 पाऊस आलेला आहे मित्रांनो बघा जोरात. हा मस्तपैकी पाऊस पडतोय.
अरे आलं का?
उमाने रेनकोट घातला इकडे, तात्याने बघा मेन कपडा आणलेला आहे ते घातले. आणि इकडे आनंददादा बघा, आनंददादा मागे बसलेला आहे प्लास्टिक घेऊन, त्याचा उपयोग झाला आहे. जोरात पाऊस आलेला आहे आता. तर मित्रांनो बरोबर आपण सकाळी साडेनऊ वाजता आपल्या विराचा आंबा परिसरात आलो होतो. उमेशने तिथे काही काजूची आणि कलमाची झाडं लावली. त्यानंतर तात्यांनी या आपल्या हेरवण्याच्या वरच्या परिसरात म्हणजे सड्यावरती काजूची आणि आंब्याची काही झाडं लावली. बरोबर पाच वाजायला आलेले आहेत. आपली सर्व जी झाडं आहेत ती लावून झालेली आहेत. तिथे मागे जर पाहिलं तर आनंददादा आणि मी इथे फक्त आहे, बाकीचे सर्व आपले तात्या वगैरे जे आहेत ते घरी परतले आहेत. मित्रांनो आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. पावसाचे दिवस आहेत, आपण देखील आपल्या गावच्या परिसरामध्ये अशी झाडांची लागवड करा. आजच्या व्हिडिओला इथेच थांबवण्याची वेळ आली. पुन्हा भेटू आपण मित्रांनो आणखीन एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या. Good bye, take care.